आणि त्या ज्ञानाच्या आधारावर समाजामध्ये समतेचं रोपण केलं, समाज जागृत केला आणि स्वतंत्र भारतामध्ये एक असं संविधान आपल्याला दिलं की ज्या संविधानाने आपल्या देशामध्ये समतेचं राज्य तयार केलं, समाजामध्ये बंधुता निर्माण केली आणि त्यासोबत सर्वांना संधीची समानता दिली. कुठल्याही जात, धर्म, वर्ण, रंग अशा भेदभावांना बाजूला ठेवून प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार असेल अशा प्रकारचे एक संविधान आपल्याला भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आणि या संविधानामुळेच आज आपला देश इतकी प्रगती करू शकला. आज आपण जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालो, लवकरच तिसरी अर्थव्यवस्था होऊ. पण याची मुहूर्तमेढ, याचा पायवा हा जर कोणी तयार केला असेल तर तो संविधानकार आणि अर्थतज्ञ अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. बाबासाहेबांच्या कार्याचं आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जर प्रत्यंतर काही असेल तर मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की नुकतेच माझ्याकडे न्यू जर्सीचे गव्हर्नर आले होते आणि त्यावेळेस बोलताना त्यांनी एक गोष्ट सांगितली की आमच्याकडे एक चूक आम्ही केली. आज न्यूयॉर्क, न्यू जर्सी सारख्या महत्त्वाच्या भागामध्ये विजेची कमतरता आहे. मी त्यांना सांगितलं की अमेरिकेत इतकी वीज आहे आणि मग तुम्हाला कमतरता का भासते? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमच्याकडे स्टेट ग्रीड आहे, आमच्याकडे नॅशनल ग्रीड नाही. आणि मग त्याच वेळी मला हे लक्षात आलं की बाबासाहेब किती द्रष्टे होते. वीज मंत्री म्हणून बाबासाहेबांनी ज्यावेळेस देशामध्ये पदभार स्वीकारला त्यावेळेस त्यांनी पहिला निर्णय घेतला की संपूर्ण भारतामध्ये एक राष्ट्रीय ग्रीड तयार करायची. भारताच्या कुठल्याही भागातनं कुठल्याही भागामध्ये आपल्याला वीज नेता आली पाहिजे. आज आपण पाहतोय की या नॅशनल ग्रीडमुळे भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण वीज पोचवू शकलो. अमेरिके